हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथल्या लखन बेनाडेचं अपहरण करून त्याचा संकेश्वर इथं निर्घृण खून झाला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं लक्ष्मी घस्तेसह 5 जणांना अटक केली होती. त्यांच्याकडील चौकशीनंतर या खून प्रकरणात आणखीन 7 जणांचा समावेश असल्याचं निष्पन्न झालंय. पोलीस त्यांच्या मागावर आहेत. लखन बेनाडे हा रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य होता. Kolhapur आतील विशाल घस्ते याची पत्नी लक्ष्मीला त्यानं जबरदस्तीनं नेलं होतं. कालांतरानं तिनं स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर लखन बेनाडेनं तिच्यासह नातेवाईकांविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या होत्या. त्या रागातून विशाल घस्ते, माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर आणि लक्ष्मी यांनी बेनाडेचं अपहरण करून त्याचा संकेश्वर इथं खून केला होता. या प्रकरणात 5 संशयितांना अटक झाली. चौकशीनंतर या खून प्रकरणात आणखी 5 ते 7 जणांचा सहभाग असल्याचं सिद्ध झालंय. त्या संशयितांचा पोलिसांनी शोध सुरू केला असून लवकरच त्यांना अटक होण्याचे संकेत आहेत.